तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्यानं स्वागत आहे. तर आज आलो आपण पनवेलच्या हरिग्रामच्या अड्ड्यात, कारण की आज दोन ठिकाणी अड्डा होता, उसटण्याला पण अड्डा होता. उसटण्याशी आपण डायरेक्ट आता इथं आलोय आणि जाऊन तुम्हाला अड्ड्यात दाखवतो आजचं नियोजन कसं आहे आणि आजची फाटी कशी आहे आणि आज कोणते कोणते बैल आज आहेत. चला जाऊया, तुम्हाला जाऊन अड्डा दाखवतो. मित्रांनो, राणासोबत हा पेर आहे, बघू शकता. या बैलाचं नाव महाकाल आहे. हे बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैलाला आपला गरम करतात ते. हे बघा मित्रा, काय नाव बैलाचं आपल्या? राणा. शरद जमली आहे का फेरा आहे? कोणासोबत आहे मित्रा? हो का, चालेल. तर मित्रांनो बघू शकता, दादांना माहित नाही. आपल्या सोबत कोण आहे? सोबत कोण आहे आपल्या राणासोबत? महाकाल आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही अड्ड्यात बघू शकता, लहान असं एक व्हाईट गोल्ड वासरू पण आहे. हे बघा, इथं सर्व बैल बांधलेले आहेत. हा बघा, इथं मग चालू एक छान असं एक बैल आहे, शांत आहे खूप, स्वभावाने खूप शांत वाटतंय. हे बघा मित्रांनो, पण इथं कोण नाही, मालक कोण नाही. जर तुम्हाला नाव माहीत असेल या बैलाचं तर नक्की कमेंट करून मला सांगा. हरिग्रामच्या अड्ड्यात आहे आज आपण पनवेलला. हे बघा, इथं पण आहेत, खूप कमी बैल आहेत. हे बघा मित्रांनो, शांत असं बैल उभे आहेत, खूप छान वाटतं ते. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, इथं पण असे खूप सारे असे नंदी आहेत. हे बघा अड्ड्यात आज दोन अड्डे असल्यामुळं इथं गर्दी नाही आहे, कारण की तो उसटण्याचा मोठा अड्डा आहे आणि खूप सर्व टॉपचे बैल सर्व तिथंच आहेत. हे बघा, हे बघा, असे खूप सारे नंदी आहेत तिथं. हे बघा हरिग्रामच्या अड्ड्यात. आणि आज उसाटणा अड्डा पण आहे, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे अड्ड्यात. हे बघा, इथं पण आहेत. हे बघा. तर मित्रांनो तुम्ही अड्ड्यात इथं बघू शकता, तेजा आहे आणि त्यासोबत खालती बसलेला अजून एक नंदी आहे, त्याचं नाव देवा आहे. मित्रांनो हे बघा, निवांत बसलेत. बघूया पुढं शर्यत होणार आहे यांचे की तुफानी फेरा होणार आहे.